हे जाईल ना सगळा. मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी माता लक्ष्मीसाठी दाखवा हा नैवेद्य, माता लक्ष्मी प्रसन्न होईल. तर हा नैवेद्य तुम्ही कोणत्याही गुरुवारी जर महालक्ष्मीला दाखवला तर त्यामुळे लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. त्याचा वास आपल्या घरामध्ये कायम राहतो. मार्गशीर्ष महिना हा खूपच शुभ मानला जातो. ह्या महिन्यात अनेक शुभ कामाची सुरुवातही केली जाते. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुम्ही गुरुवारचा व्रत करीत असाल तर पूजा झाल्यावर, आरती झाल्यावर तुम्ही लक्ष्मी मातेसाठी हा नैवेद्य घरामध्ये तयार करायचा आहे. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की लक्ष्मीला पांढरा रंग अतिशय प्रिय. तुम्ही कोणत्याही प्रकारची पांढऱ्या रंगाची मिठाई किंवा पेढे याचा नैवेद्य दाखवू शकता. तसेच मित्रांनो, मी जो नैवेद्य सांगणार आहे तो नैवेद्य म्हणजे तांदळाची खीर किंवा गव्हाची खीर. मित्रांनो, लक्ष्मी मातेला दुधाने बनलेली खीर अतिशय प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही तांदळाची किंवा गव्हाची खीर मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी आपल्या घरामध्ये अवश्य बनवायची आहे. त्याचा नैवेद्य लक्ष्मी मातेला दाखवायचा आहे. ज्या घरात खीर करू शकत नाही, त्यांना जमत नसेल, अशा लोकांनी एका वाटीमध्ये दूध घेऊन त्यात साखर घालून ते एकजीव करून त्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालतो. पण शक्यतो गव्हाची किंवा तांदळाची दूध टाकून केलेली खीर नैवेद्य म्हणून लक्ष्मीला दाखवायची आहे. बघू शकता, तांदळाची खीर लक्ष्मी मातेसाठी.